नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. खासदार निंबाळकरांचा विषय आजही सोलापूर जिल्ह्यातील भाजपला सतावतोय. तुम्ही म्हणसाल हे असं कसं? मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत स्टेट लेवलच्या भाजपला मोहिते पाटील कुटुंबाच्या राजकारणाला पारखता आलं नाही. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांना भाजपमधून बंडखोरी करावी लागली, तर शरद पवारांची तुतारी हाती घ्यावी लागली. माढ्याच्या राजकारणामध्ये अखेरच्या क्षणी पवार साहेब यशस्वी झाले आणि माढ्याचा परिणाम सोलापूर लोकसभा निवडणुकीत देखील दिसून आला. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील भाजपच्या दोन्ही खासदारांना मोठी ताकद असूनही त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आज सोलापूर जिल्ह्यात भाजपची कधी नाही एवढी बिकट अवस्था झाल्याचं दिसून येत आहे. याच भाजपचे मातब्बर नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यास सध्या इच्छुक असल्याचं दिसतंय. यामध्ये पंढरपूरचे भाजपचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक, माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, जिल्हा परिषदेचे वसंत नाना देशमुख, तसेच भगीरथ भालके आणि शिंदे गटाचे अनिल सावंत असे मातब्बर नेते सध्या बारामतीच्या गोविंदबागेत पवार साहेबांच्या भेटीगाठी घेऊ लागल्याचं दिसून येत आहे. या घटना घडत असतानाच आज भाजपसाठी एक मोठी धक्कादायक घटना समोर आली आहे. ती म्हणजे अकलूजचे भाजपचे विधान परिषद सदस्य आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे पवार साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या दिवसभर झळकू लागल्या आहेत. जर रणजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले तर नक्कीच सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होणार असल्याचं दिसून येत आहे. खरं तर रणजितदादांनी लोकसभेत पवार साहेबांची तुतारी हाती घेतली नाही, मात्र आत्ताच ही वेळ का आली हे जाणून घेणं गरजेचं आहे. मागील लोकसभेत मोहिते पाटील बंडखोरी करणार नव्हते, परंतु भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी माढा मतदारसंघातील इतर आमदारांना सोबत घेऊन आपल्यास मोठा पाठिंबा असल्याची खोटी पेरणी त्यांनी केली होती. त्यासोबतच मोहिते पाटील कुटुंबाला दुजाभाव करत त्यांचा भेदभाव केला. त्यामुळे या ठिणगीने मोठा पेट घेतला आणि भाजपला जिल्ह्यातील दोन्हीही जागा कमवाव्या लागल्या. परंतु त्यावेळी रणजितदादांनी भाजपची साथ सोडली नव्हती. मात्र दस्तूरखुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकलूजमध्ये आल्यानंतर त्यांची भेट देखील नाकारली होती. त्यानंतर लोकसभेच्या कोणत्याही प्रचार यंत्रणेत त्यांना सहभागी करून घेतले नव्हते. या घटनेला आता 3 महिन्याचा कालावधी उलटला आहे, तरीही रणजितसिंह मोहिते पाटलांना भाजप सन्मानजनक वागणूक देत नसल्याने अखेर आज शिवरत्न बंगल्यावर पुन्हा बैठकांना उधाण आलंय.
आज सकाळपासूनच शिवरत्न बंगल्यावर रणजितसिंह मोहिते-पाटील यांच्या बैठका सुरू असून ते आज बारामतीला जाऊन शरद पवारांच्या साक्षीने तुतारी हाती घेणार अशा चर्चा सुरू आहेत आणि ह्या चर्चा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात होऊ लागल्यात. त्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील राजकारणामध्ये मोठा भूकंप होणार असल्याचं दिसून येत आहे. खरं सांगायचं झालं तर माजी खासदार निंबाळकरांच्या उमेदवारीचा एक निर्णय चुकला आणि भाजपने अख्खा सोलापूर जिल्हा गमावला, असेच होणार असल्याचं परत दिसून येत आहे.